सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं आळंदी तालुका खेड महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विजयी संकल्प सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रुपाली चाकणकर बोलताना म्हणाल्या की महायुती सरकारनं सुरू केलेली लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारवर आर्थिक संकट आलंय असं विरोधक सांगतात. मग महाविकास आघाडी सरकार महिलांसाठी तीन हजार रुपये देणार आहे, त्यामुळे सरकारवर कर्जाचा डोंगर वाढून आर्थिक संकट येणार नाही का? विरोधक संभ्रम निर्माण करण्याचं काम करतायत. महिला सक्षमीकरण करण्यासाठी महायुती सरकार भक्कम असून महिलांसाठी विविध योजना सरकारनं सुरू केल्या. महिलांसाठी वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले आहेत. महिलांना एस टी बस प्रवासात सवलत दिली आहे. मुलींना मोफत शिक्षण योजना सुरू केली आहे. राज्यात महायुतीचं सरकार येणार असून आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार असल्याचं प्रतिपादन चाकणकर यांनी केलंय. राजगुरुनगर आळंदी शहरात आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ निघालेल्या बाईक रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. आमदार दिलीप मोहिते पाटील बोलताना म्हणाले की तालुक्याला मंत्रिपदाची संधी मिळणार असून त्या संधीचं सोनं करण्यासाठी मला मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी तालुक्यातील जनतेला केलंय. विरोधकांकडे कोणताही विजन नसून केवळ टीका करून जनतेत संभ्रम निर्माण करणं एवढंच काम आहे. जनता विकासाच्या मागे उभी आहे, विरोधकांच्या भूलथापांना जनता भुलणार नाही असं मोहिते पाटील यांनी सांगितलंय. यावेळी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि आळंदी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.